नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी मार्ग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ओम श्री गुरुदेव दत्त. आजच्या पवित्र व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंती दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे, या दिवशी दत्तात्रय स्वामींची पूजा कशी करावी, कोणत्या सेवा कराव्यात, कोणते नियम पाळावेत आणि या दिवसाचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. दत्त जयंती कधी आहे? दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती हा पवित्र उत्सव गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच दत्तात्रय स्वामींचा अवतार दिवस. हा दिवस त्रिदेवांच्या एकात्म शक्तीचा दिवस मानला जातो. दत्तात्रय स्वामी म्हणजे नेमके कोण होते? दत्तात्रय स्वामी हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे संयुग स्वरूप आहेत. ते गुरुतत्वाचे प्रत्यक्ष मूर्तिमंत स्वरूप मानले जातात. निसर्गातील चोवीस गुरूंमधून त्यांनी ज्ञान प्राप्त केले आणि जगाला साधेपणा, संयम, विवेक, आत्मज्ञान यांचा मार्ग शिकवला. दत्तभक्तांसाठी हा दिवस अतिशय खास मानला जातो, कारण दत्तस्वामींची कृपाशक्ती या दिवशी अधिक प्रमाणात कार्यरत असते. दत्तजयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घर स्वच्छ करावे, आंघोळ करून स्वच्छ पिवळसर कपडे घालावेत. पूजाघरात दत्तस्वामींची प्रतिमा, मूर्ती किंवा पादुका ठेवून दीप प्रज्वलित करावा. मुख्य पूजाविधी. पूजा करताना प्रथम गणेश पूजन करून दत्तस्वामींना हळद, कुंकू, फुले, चंदन, तुळशीपत्र, अक्षता अर्पण कराव्या. दत्तात्रयांना आवडणारे नैवेद्य: दुधी हलवा, खीर, तूप, साखर यांचा नैवेद्य अर्पण करावा. नंतर दत्तमंत्र जप सुरू करावा. ओम श्री गुरुदेव दत्त हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपावा. शक्य असल्यास तीस मिनिटे, एक तास किंवा चार ते सहा तास अखंड जप करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजा झाल्यावर दत्तस्तोत्र, दत्तबावनी, दत्त आरती किंवा दत्तनामावली म्हणावी. अनेक ठिकाणी दत्तजयंतीला पाळणा उत्सव साजरा केला जातो. यातून गुरुतत्वाचा जन्म आणि भक्तांवरील कृपावर्षाव यांचे प्रतीक दर्शविले जाते. गुरुचरित्र वाचन आणि पारायण. दत्तजयंती म्हणजे गुरुतत्वाचा दिवस. या दिवशी गुरुचरित्र वाचणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. किमान गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचणे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुचरित्रातील कथा मनाला शक्ती, संतुलन आणि भक्ती देते.
दत्त जयंतीला दिवसभर ओम श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणाचा जप करत राहणे विशेष लाभदायी असते. हा मंत्र नकारात्मकता नष्ट करून घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. दत्तात्रय स्वामींचा संदेश आहे की दया, सेवा आणि करुणा. या दिवशी आपण करावयाच्या सेवा: अन्नदान, वस्त्रदान, गरिबांना मदत, मंदिर स्वच्छता, गोसेवा, वृक्षारोपण, ज्येष्ठ नागरिकांना मदत. ही सेवा केल्याने दत्तस्वामींची कृपा लाखो पटीने वाढते. दत्त जयंती विशेष नियम. या दिवशी राग, मत्सर, नकारात्मकता, अपमान, अपशब्द यापासून दूर राहावे. सत्य, संयम, शांतता आणि नम्रता ठेवावी. सतत मनात जप ठेवावा, गुरुदेव दत्त माझी रक्षा करा. दत्त जयंतीचे आध्यात्मिक फायदे. या दिवशी केलेली पूजा व्यक्तीच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवते. मनशांती वाढते, भीती, नकारात्मकता दूर होते, अडथळ्यांवर मात होते, आर्थिक प्रगती होते, घरात सौभाग्य आणि लक्ष्मी स्थिर होते, आरोग्य सुधारते, गुरुकृपा वाढते, साधना बळकट होते. मैत्रिणींनो, दत्त जयंतीचा दिवस हा भक्ती, सेवा, नामस्मरण आणि ज्ञानाचा दिवस आहे. या शुभ दिवशी दत्तस्वामी आपल्या जीवनात प्रकाश, शांती, समाधान आणो हीच प्रार्थना. शुभ दत्त जयंती. ओम श्री गुरुदेव दत्त. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.